बापानं माझं काय चांगलं केलंय काय, एक शब्द ऐकलं नाही. नको म्हणत होती, आधी नीट सांगा त्यांना, नीट नीट कर माझं करून शिना मग मला घालवा. नाही, चल पहिल्यांदा तुला घालवतो. घालवून शिना गेलं माघारी निघून शिना. आता आता हायतं का इथं? आता काय झालं की फोन कर म्हणले तर सारखं फोनच करायचं का त्यांना? काय झालं की इथं असं झालंय आणि तसं झालंय, झालं मागचं दिवस पुढं आलं. पण मी आधीच सांगितलं होतं, काय असेल ती एक बारच काय असेल ती करा, तर नाही असू दे एवढ्या बार, एवढ्या बार असू दे, चुका कुणाकडं होत नाही त्या. सकाळी धरणं आल्यापासून कसं काय केलंच नाही. आणि आज सकाळी पण मी दूध दिलं, ती दूध पण पिलं नव्हतं, घरी पण नाही तर कुठे गेल्या तर निघून शिना येऊन चुकलं का काय काय कळलं नाही. एक तर गेली त्या लेकरांची काळजी होती म्हणून शिना कसं तरी आली माघारी आली, तरी पण ही पाचवीला काय पुजली चालूच आहे, मागचं काय सरायला नाव घेऊन आहे.
आता कुठे गेले?
कुठे गेलं तर काय माहिती मला.
अजून झाली, अजून भांडणं झाली.
सकाळी दूध दिलं त्यांना प्यायला, त्या म्हणलं जेवाय वाढलं, जेवलं पण नाही तर दूध पण पिलं नाही तर निघून शिना गेलं, अजून आलं नाही.
अजून आलं नाही.
मग मी एकटीनंच वैरण पण काढली रानातलं इरुळून शिना. अजून शेजानं काढलं तर काय तर म्हणताना म्हणून इरुळून काढली वैरण. इरुळून काढून चार घरी गुरं ठेवली आणि ही तर खायला होतं म्हणून शिना ही तीन गुरं आणली, एक गाईन दोन कालवड घेऊन शिना आली. कसं आहे, नव्हतं तेव्हा करत होतं का नाही आजीनं, हा? आणि आता आली तर हातानं म्हणल्या मी आपदा माझी चालू केली आहे. म्हणजे कुणीकडंच सुखानं जगू द्यायचं नाही माणसाला. तिकडं होती तिकडं पण तसं, आता आली तर आता हिथं पण तसं. म्हणजे त्रास द्यायचा किती असतो माणसाला, आ? इतकं पण लय अति चांगलं नसतं. कुठं तर माणसानं सोडावं, लेकरांच्या तोंडाकडे का बघून होईना विसरावं माणसानं. लय पण आपल्या अंगात काय माहिती ती गिरागिलपणा, आपलंच खरं खरं करण्यात किती वाईट होतंय ही कळ नाही त्यांना. खोटं सांगत नाही, सण सुद्धा आहे. गणपती बाप्पा प्रत्येकांच्या घरात आहे, माझ्या पण आहे. लेकरांनी माझ्या हाताने बनवला का तर माझ्या आईबापाचं भांडण मिटू दे, पहिली होती तशी होऊ दे, पण काय नाही उपयोग बोलून शिना, खरंच काय उपयोग नाही. एवढं लेकरांनी केलं त्याचं तर काय मोल नाहीच त्यांना केलेल्याच.
घरी
उद्या महालक्ष्मी यायची त्या, उद्याच अजून टोकरीला काय माहिती तसं टेन्शन आहे, काय करतात आहे काय नाही.
येऊ दे त्यांना, मग सांगतो महालक्ष्मी येते उद्या काय तर आणा बसवाय.
अरे बसवायचं राहून दे, बसवायचं माझी मी काय तर करीन राहून कार. पण सण सुद्धा आल्यानंतर ना आनंदानं हसून खेळून राहावं माणसानं.
सांगतोय त्यांना काय भांडणं करू नका, असं आलाय सारखं मम्मी संग का तसं करता, काय झालंय नेमकं काय?
आ काय झालंय तीच काय कळणार रे.
काय करावं ही पण काय कळना. गेलं तरी पण सरत नाही ना आलं तरी पण सरत नाही. कुठं जायचं?
तुला काय म्हणून गेलं ते?
म्हणलं नाही तर मला फक्त म्हणलं बोलू नको, मला काय देऊ नको, मला जेव म्हणू नको, मला काय सांगू नको.
त्यांच्या पुढे तेवढं ताड करून ठेवत जा, मी सांगते त्यांना जेवताना पण तू ते भांडायला लागले त्यांच्या संग करत जाऊ नको तू चुकली.
अरे मी वांकर नाही भांडली र, त्यांनीच बोलत्यात वर वर चढ होत्यात, मग त्यांना बोलाय नका का सांग बर? आ का नका बोलायला?
असंच एवढं बार माझं
अरे मी काय म्हणते, असं चालतं का सांग बर तू? असं त्यांनी ग बसायचं म्या ग बसायचं चालतंय का तसं?
एकामेकाला बोललं पाहिजे.
बोललं पाहिजे का नाही घरात? आ काय करू काय नाही, काय केल्यानंतर ना नीट होईल सगळं, ही पण खरं नाही. सगळ्या देवापाशी सगळ्या देवांपाशी गारांतर घातली की पहिलं जसं होतं तसं होऊ द्या, होईल, जरा वेळ लागल पण होईल. चला त्या तिथं पटंगणाला बसूया. बाबांनी तर आणून सोडलंय.
अयो. हा हा
हा आता काय करायचं
काय करायचं?
सांग की तू काय करायचं? तुला मला सारखं सकाळी पण शाळेत जाताना डबल डबल येऊन सांगतो या, कुठं जाऊ नको, पप्पाच्या नादी लागू नको, भांडू नको. आता काय करायचं सांग की तू सांग आता.
आता ते सांगून पण ऐका नाही तर मग काय करायचं मग?
मग अरे काय तर केलं पाहिजे, बोललं पाहिजे आहे. असं ग बसून चालेल का सांग बरं वांकर? मग ग बसून चालेल का सांग? ते केलेलं सुद्धा घरात काय खायना, तर चहा पाणी दिलेलं पिणार, तर स्वतःचे कपडे हाताने धुते, ते त्रास होतो रे दुसऱ्याला. त्यापेक्षा मी नसते आली तर बरं झालं असतं. येऊनच चुकलं म्हणावं लागल. हा
काय करायचं मग?
मी विचारते तुम्हाला, तुम्ही विचारा मला काय करायचं. आता जाते मग माझी मी अजून मग.
नको नको.
हा
बाबाने काय सांगितले अजून जाऊ नको काय? आणि रात्री तू म्हणली आता कशाला जाते सोडून.
मग अरे दाद्या कसं ती करते तर तुला काय सांगतो, मी जाताय शाळेत निघून शिना, मी काय काय करू रे सांग बरं तू.
आम्ही असल्यावर काय बोलत नाही ती.
तुमच्या पुढं काय बोलत नाही तर. सकाळी पण मला म्हणते तर पोरं सुद्धा तुझ्यासारखी आहे ती, माझ्यासारखी नाही ती. आ ना माझी तुम्ही जास्त माया करताय आणि पप्पाची करत नाही असं आहे काय?
येऊ दे त्यांना सांगतो
कुणाची जास्त माया करता?
दोघांची.
दोघांची करताय. मग का विचार केला तर लय अवघड आहे. संसूद आहे, कसं राहावं कसं नाही कळ नाहीच पप्पाला तुझ्या. दुसरं काय याडच नाही, भांडणाशिवाय याडच नाही दुसरं.
मला काय म्हणला होता तुम्ही? आम्ही दोघं सांगतो, बघाय तुम्ही दोघं सांगून तुमचं ऐकलं तर ऐकलं. होय रे दाद्या, तुझं तर बघ की ऐकून तू सांग, ऐकलं तर ऐकलं.
अहो येऊ दे तर, येऊ दे त्यांना सांग. आले सांगतो हो काय करते.
हा
आता ऐकणार नाही ते ग, आमचं ऐकत नाही ते, आमचं काय ऐकायचं? बघू एकदा सांगतो ऐकलं तर.
तू खडसावून बोल की रे दाद्या, काय होतंय म्हणा बाबा तुम्हाला, कश पाय असं करताय? तू बोल की जरा.
अगं बोलल्यावर मला लागतं चापड हाणलं वाटतं का?
कशाला मारत नाही तर काय? आजपर्यंत मारलंय तुला कवा?
मारलं नाही पण.
मग आता मारतेल का? आ मारलंय का तुला आजपर्यंत त्यांनी? मग बोल की जरा बाबा, तुम्ही असं का करताय? कशा पाय तुम्हाला स्वतःला पण त्रास होतोय म्हणावं, मम्मीला पण होतोय, आणि तुमच्या दोघांमुळे आम्हाला पण होतोय म्हणावं. आ
येऊ दे त्यांना सांगतो आता. सांगितलं ऐकलं होय मग म्हणते ना, परत तसं करते.
मग काय तर असं बोला र की तुमचं.
किती सांगितलं तू गेलती तेव्हा ऐक होय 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 म्हणलं आणि आम्ही पण तसं झालं.
मग आता आपल्या तिघाला काय तर करावं लागेल. काय करायचं तुम्ही दोघं मला सांगा.
आता आम्ही काय सांगू, तू सांगा मला काय.
बापानं माझं काय चांगलं केलंय काय? एक शब्द ऐकलं नाही. नको म्हणत होती, आधी नीट सांगा त्यांना, नीट नीटकं माझं करून शिना मग मला घालवा. नाही चल पहिल्यांदा तुला घालवतो, घालवून शिना गेलं माघारी निघून शिना. आता आता हायतं का इथं? आता काय झालं की फोन कर म्हणले तर सारखं फोनच करायचं का त्यांना? काय झालं की इथं असं झालंय आणि तसं झालंय, झालं मागचे दिवस पुढं आलं. पण मी आधीच सांगितलं होतं, काय असेल ती एक बारच काय असेल ती करा, तर नाही असू दे एवढ्या बार, एवढ्या बार असू दे, चुका कुणाकडं होत नाही त्या, असू दे सरतापणा घे. कुठपर्यंत सरतापणा घ्यायचा न कुठपर्यंत ह्या लेकरांकडे बघून सरतापणा घ्यायचा? आ बोललं तर बोल ना, तर काय सांगितलं तर कर ना, तर पर करायचं पण राहून द्या. जेवायला ताट वाढलं तर जेवणात सुद्धा. मग सांगा काय करायचं? आ असू देच म्हणते ती, असू दे, कुठपर्यंत असू दे असू दे म्हणायचं.
बाबा कोणाचं ऐकत नाही की ग.
मग कुणाचं ऐकत कसं नाही तर?
बाबांनी सांगितलं तरी पण ऐकलं नाही, त्यांना उलट बोलतात माघारी.
मग काय पप्पाला सुधरवायचं आहे का नाही का असंच ठेवायचं?
अजून आमचं काय ऐकत नाही, आम्ही अजून बारका, तुम्ही बघा की.
बारकाय तू, बारकाय का तू?
हा?
बोल की खडसावून, पप्पा का असं करताय, कशा पाय असं करताय, तुला म्हणा येत नाही का?